नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर 13 वर्षांनी सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांना मिळणार वेतन. बार्शी तालुक्यातील दहिटणे येथील चांगदेव पाटील विद्यालयातील दोन शिक्षक शालार्थ ID मिळत नसल्यामुळे वेतनापासून वंचित होते. प्रहार शिक्षक संघटनेने पुणे येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर उपोषण केल्यानंतर त्याची दखल घेत दोन्ही शिक्षकांना शालार्थ ID देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्यामुळे 13 वर्षानंतर दोन शिक्षकांना वेतन मिळणार आहे. यामध्ये सहशिक्षक विक्रम काळे, भाग्यश्री साबळे यांचा समावेश आहे. 1 जानेवारी 2023 पासून शासनाने 20% टप्पा अनुदान दिले होते, परंतु शालार्थ ID नसल्याने काळे व साबळे गेल्या 13 वर्षापासून वेतनापासून वंचित होते. उपसंचालक कार्यालयाने त्रुटी काढल्याने त्यांचा शालार्थ ID रखडला होता. शालार्थ मिळावे यासाठी प्रहार शिक्षक संघटनेने उपसंचालक कार्यालयाबाहेर 18 मार्चपासून सहकुटुंब उपोषण केले होते. त्याची दखल घेत शालार्थ ID देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन नागटिळक, विक्रम काळे, कोमल काळे, निलेश माने, मलकप्पा ढबे उपस्थित होते. आणि अखेर 13 वर्षाचा वनवास संपला. शिक्षण उपसंचालक कार्यालयाने शिक्षकांना शालार्थ ID देण्याचा निर्णय घेतला. शालार्थ ID मिळणार असणारे वेतनाचा मार्ग मोकळा झाला आहे. शिक्षकांचा 13 वर्षाचा वनवास संपणार असल्याची भावना शिक्षक काळे व सावळे यांनी व्यक्त केली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.